लातूर लोकसभेसाठी दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे. काँग्रेस भाजप पक्षाच्या वतीने अनेक सभा घेण्यात आल्या, बैठकी घेण्यात आल्या. दोन्ही पक्षाच्या वतीने, आघाडींच्या वतीने, महायुतीच्या वतीने आश्वासनं असतील तेही देण्यात आले आहेत. आज आपल्यासोबत आहेत माजी सी ओ तसेच विधानसभेचे निरीक्षक जे आहेत उदगीर विधानसभेचे रामदास पाटील हे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की लोकसभेचा आता अंतिम पाडाव आहे, काय नेमकं भाजपानं तयारी केलेली आहे, विजयाचा जे मुहूर्त मुहूर्त आहे तो कशा पद्धतीने ते रोवणार आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, मला सांगा, सात तारखेला आता मतदान होणार आहे. आज जे आहे आता प्रचाराचे अंतिम दिवस आहे. आज उदगीर विधानसभेचे आपण निरीक्षक आहात, कसं बघताय आता या विधानसभा मतदारसंघातून भाजपसाठी कशा पद्धतीनं मतदान होणार आहे?
उदगीर विधानसभेमध्ये ही लातूर लोकसभेतली एक विधानसभा आहे. उदगीर विधानसभा हे तसा पारंपरिक भारतीय जनता पार्टीचा अनेक कित्येक वर्षापासून गड राहिलेला आहे. या विधानसभेमधले आमचे सर्व पदाधिकारी असतील, बूथ प्रमुख असतील, वॉरियर्स असतील, आमचे निवडणूक प्रमुख असतील किंवा प्रदेशाचे पदाधिकारी, विविध मोर्चा आघाडीचे पदाधिकारी जे या विधानसभेमध्ये आहेत त्यांनी अतिशय सूक्ष्मपणाने या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. मागच्या पाच दिवसापासून मी या ठिकाणी प्रवास करतो. आमच्या साधारणतः तीनशे त्रेचाळीस बूथपर्यंत आणि त्यांच्या खालच्या अकराची समिती जी आहे बूथ समित्यापर्यंत अत्यंत सूक्ष्मपणाने या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं नियोजन झालेलं आहे. तीन बूथला एक आमचा या ठिकाणी वॉरियर्स कार्यरत आहे. तो वॉरियर्स त्याच्या भागातल्या फक्त तीन बूथवरती तो काम करतो. आणि भारतीय जनता पार्टी ही केवळ निवडणुकीसाठी काम करत नाही आहे, तर ती सातत्यानं सतत आमचं काम चालत राहतं, निवडणुका येत असतात. या विधानसभेमध्ये मी प्रवास करताना सर्व पदाधिकाऱ्यांनी अतिशय ताकदीनं मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी भारतीय जनता पार्टीची बांधणी खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मला दिसून आलेली आहे.
एकीकडे आता काँग्रेस जे आहे ते आरोप करतायत की म्हणजे आता विद्यमान जे मंत्री आहेत त्यांच्यावरही आरोप करतायत की हे म्हणजे फक्त साडेतीन हजार कोटी रुपये आणले म्हणजे विकास होत नाही आणि या गोष्टी ज्या आहेत किंवा मतदार याला भू भूल पडणार नाहीत असंही त्यांचंही म्हणणं आहे.
विरोधकांकडे दुसरा मुद्दाच काय आहे? एकतर जातीपातीवरती राजकारण करणं त्यांचे सत्तर वर्षाचा इतिहासच आहे.
विद्यमान मंत्री आमच्या महायुती घटक पक्षाचे मंत्री आहेत आणि उल्लेखनीय असं त्यांचं या भागात काम आहे. साडेतीन वर्षामध्ये कोरोनाचा जर थोडा पिरियड सोडला तर त्यांनी जेमतेम दोन अडीच वर्षामध्ये आमच्या महायुतीच्या काळामध्ये त्यांनी मोठं निधी या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे. मी दाव्यानिशी सांगतो, काँग्रेसच्या या इथल्या स्वयंघोषित शीर्ष नेत्यांना महाराष्ट्राच्या स्थापनेपासून त्यांनी निधीची एकूण बेरीज करावी आणि आमची बेरीज करावी, त्यामुळं तुम्ही काही दिलंच नाही आहे तुम्हाला. त्यामुळं आमची आणलेली निधी विद्यमान मंत्री या ठिकाणचे आमचे संजयजी बनसोडे आहेत, महायुती घटक पक्षाचे ते आमचे या ठिकाणचे नेते आहेत आणि सध्या ते प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांना तिसरी वेळ प्रधानमंत्री करण्यासाठी उदगीर विधानसभेतून आमच्या भारतीय जनता पार्टीच्या बरोबरीने ते अगदी ताकदीनं या ठिकाणी काम करत आहेत. उल्लेखनीय असं त्यांचं काम नक्की आहे. मग राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आमचे नेते, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, या या तिघांनी मिळून राज्याचा जो विकासाचा गाडा चालवत आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये त्या भागामध्ये सीमावर्ती भाग आहे, सीमावर्ती भागाला त्यांनी मग ते गावातल्या पायाभूत सोयीसुविधा असो, पर्यटन क्षेत्र असो, रस्त्याचे असो, आज उदगीर विधानसभेमधल्या सर्व इमारती असो, स्मशानभूमीचे कामं असो किंवा तीर्थस्नानाचे कामं असो, पांदन रस्त्याचे कामं असो, हे मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. हे निर्विवाद सत्य आहे. जो काम करतो त्याच्यावरतीच बोललं जातं, त्यामुळे विरोधकांना बोलल्याशिवाय दुसरा पर्याय नाही आहे त्यांच्याकडे.
आणि आता दुसरा एक मुद्दा असा आहे की काँग्रेस नेहमी म्हणतं की आम्ही विकासाचं राजकारण करतोय आणि अ, विद्यमान जे खासदार अ, म्हणजे अ, सुधाकर शृंगारे साहेब होते, अ, त्यांच्यावर आरोप केला जातोय की लातूरची जी रेल्वे आहे ते उदगीरपर्यंत न्यायला त्यांना आ येता आलं नाही. म्हणजे त्या त्यांच्यावर आरोप करतात की जी रेल्वे आहे डेली रेल्वे मुंबई अ, लातूर, अ, ती रेल्वे उदगीरला नेता आली नाही, असाही तेच आरोप करतात.
रेल्वे आली का नाही आली, पण रेल्वे बनवण्याचा कारखाना तर नक्की आम्ही दिलेला आहे, हे त्यांनी विसरले वाटतं. तिथं रोजगार आम्ही उपलब्ध करून देतो आहे. वंदे भारतसारख्या रेल्वेचं कोच फॅक्टरी लातूर जिल्ह्यामध्ये बनते. ह्याने मागच्या सत्तर वर्षापासून शासन सत्ता ताब्यात घराण्यात ठेवली आपली, यांनी काय केलं असं एखादी तर प्रकल्प दाखवावा. मी दाव्यानिशी सांगतो की सुधाकर शृंगारे हे संसदेतल्या एकूण संख्येच्या खासदारापैकी या भागाचे सर्वात जास्त प्रश्न विचारणारे चोवीसवे पंचवीसवे खासदार आहेत. तुम्ही गावात केवळ भाषणबाजी केल्यानं, आरोप केल्यानं विकास होतो असं नसतं. तुम्हाला पार्लमेंटरीमध्ये आपल्या भागाचे प्रश्न मांडता आले पाहिजे. ते आमच्या खासदारांनी दाव्याने मांडलेले आहेत. आमच्या खासदारांचा लोकांशी संपर्क आहे. आमच्या खासदार उमेदवारांनी व्यक्तीशी कोरोनामध्ये आमच्या खासदारांनी लोकांचं जीवन वाचवण्यासाठी मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. लोकं सांगतात.
आता त्यांना काही दुसरा विषयच नाही आहे, त्यामुळं खासदारावरती कुठे एखादा विषय काढून बोलणं, तरी आठवड्यातून तीन दिवस आमच्या इथं रेल्वे येतेच आहे. लोकांच्या अडीअडचणीत भविष्यात अजून यावेळी ते बहुमतानं निवडून येणारच आहे शृंगारे साहेब. दाव्यानिशी दीड लाख पावणे दोन लाखाच्या लीडनं येणार आहेत. ते अजून पुढचे कामं चांगल्या पद्धतीनं करतील या भागात मला विश्वास आहे.
अ, सात तारखेला आता मतदान आहे, कशा पद्धतीचं लक्ष ठेवून आता आहात तुम्ही, निरीक्षक आहात?
या विधानसभेतून मागच्या मिळालेल्या लीडपैकी मताधिक्यापैकी यावर्षीचं मताधिक्य जास्त असणार आहे. कारण भारतीय जनता पार्टी या ठिकाणी विद्यमान कॅबिनेट मंत्री संजयजी बनसोडे साहेब आहेत राष्ट्रवादीचे आणि शिवसेनेचे एकनाथभाई शिंदेचे जे पदाधिकारी आहेत, आमची ताकद मोठी आहे या ठिकाणी. विरोधकांनी फक्त पारंपरिक त्यांना गुळगुळीत हिंदू मुस्लिम वाद करण्यामध्ये त्यांचा मुस्लिमांना भीती दाखवायची, दलित समाजाला कुठं संविधान बदलते भीती दाखवायची. आता एक नवीन फंडा त्यांनी काढून एक बालिश प्रयत्न चालू केलेला आहे, पण तो काय प्रयत्न टिकणार नाही आहे. लोकांना हे माहिती आहे की सत्तर वर्षामध्ये ऐंशी वेळेस संविधानामध्ये दुरुस्ती या लोकांनी केले. संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये प्रिअम्बलमध्ये स्वतःच्या स्वार्थासाठी दुरुस्ती काँग्रेसनं केलेली आहे आणि बाबासाहेबांनी बनवलेलं संविधान हे घटनेची चौकट कायम ठेवून दुरुस्ती करता येतं. संविधान बदलणं हे चंद्रसूर्य असेपर्यंत शक्य नाही, पण ते एक बागुलबुवा निर्माण करणं हा यांचा फंडा आहे आणि तो कुठेतरी मतामध्ये कन्वर्ट होईल असं नाही. आता शिकले सर्वजण, तरुण पिढी ही शिकलेली आहे, ह्यांच्या पारंपरिक राजकारणाला आता कोणी भुलणार नाही आहे. मी या भागामध्ये दहा जिल्हा परिषद सर्कल, दोन्ही नगरपालिका क्षेत्रामध्ये अनेक धर्मगुरू, कार्यकर्ते, युवा कार्यकर्ते, पत्रकार, लाभार्थी, विविध समाजांच्या लोकांच्या बैठका, वेगवेगळे घटक जे प्रभावी घटक आहेत त्यांच्या बैठका मी घेताना मी फिरलो, मला इतकिंचितही वाटत नाही. हे बघा, एकोणीस लाख या ठिकाणी मतदार आहे, त्यापैकी पन्नास टक्के मतदार हे महिला आहेत. एकही महिला मत मोदीशिवाय इतरांना मतदानच करणार नाही आहे. माझा दावा आहे जे बारा तेरा लाख मतदान होईल, पासष्ट टक्के, सहासष्ट टक्के, सत्तर टक्के, बासष्ट टक्के काय होईल, त्याच्या पन्नास टक्के मतदान हे महिलांचं आहे. त्यातलं महिला ज्या आहेत त्या महिला पूर्णतः मोदीजींच्या मागं आहेत आणि जे कार्यकर्ते काँग्रेसमध्ये फिरतायत त्यांच्याच घरच्या महिला मोदीजींना मत करणार आहेत, हे दाव्यानिशी मी सांगतो. आणि आमचा लाभार्थी आहे मोदीजींचा थेट लाभार्थी प्रत्येक गावात प्रत्येक घरात आहे. मोदीजींच्या योजनेचा लाभ घेणारे सर्वात जास्त, मग ते जनधन खात्यावरले पैसे असो, शौचालय असो, प्रधानमंत्री आवास योजना असो, हे जे बोलतायत ना ते विरोधी पक्षाच्याच लोकांनी आमच्या योजनेचा जास्ती लाभ घेतला, पण आम्ही कधी नाही म्हणलं, कारण भारतीय जनता पार्टी लाभ देत असताना कुणाची कुठली जात आहे, कुणाचा कुठला धर्म आहे, कोणी कुठल्या पक्षाचा, आम्ही कधीच भेदभाव केलेला नाही. तो भारताचा संविधानिक नागरिक आहे समजून आम्ही प्रत्येक नागरिकाला आम्ही मदत देतोय. त्यामुळं प्रत्येकजण आमच्यावर प्रेम करते. तुम्हाला सात तारखेला दिसेल, उद्या परवाला सकाळी, आज पाच तारखेला प्रचार संपेल, परवाला सकाळी उदगीर विधानसभेमध्ये मी दाव्यानिशी सांगतो की आमचे जे महायुतीचे कार्यकर्ते आहेत, सर्व घटक पक्षाचे, आमच्याकडे मग रिपाई आहेत, जाणकारांचा रासप पक्ष आहे, जनसुराज्य आहे, त्याचबरोबर आमचे राज ठाकरेंनी आम्हाला पाठिंबा दिलेले आहेत, बरोबर मग महाविकास आघाडीतले हे प्रमुख तीन पक्ष तर आमच्यासोबत आहेत. तर या सर्व पक्षाचे कार्यकर्ते एकजुटीनं आमचा उमेदवार फक्त आणि फक्त मोदीजी आहेत. आणि प्रतिनिधिक स्वरूपामध्ये आम्हाला सिम्बॉलिक महायुतीचं सिम्बॉल या ठिकाणी कमळ चिन्हाला आम्ही या ठिकाणी सात तारखेला आम्ही मतदान देणार आहोत. जसं माझ्या हिंगोली लोकसभेमध्ये आम्ही धनुष्यबाणावरती निवडणूक लढली, कारण तिथे एकनाथभाई शिंदेचे उमेदवार होते, त्यामुळं आमच्या अठ्ठेचाळीसपैकी पूर्ण जागा या महाराष्ट्रात येणार आहेत. म्हणजे हे ह्यांचा थोडासा अखेरची तडफड म्हणतात ना, तशा पद्धतीचे विरोधकांचे प्रयत्न. सात तारखेला तुम्ही पहा, मोठ्या मताधिक्यानं मतदान होईल. आणि चार जूनला मी दाव्यानिशी सांगेल की दोन हजार एकोणीसच्या मताधिक्यापैकी दोन हजार चोवीसचं मताधिक्य जास्त असणार आहे.
अ, तर हे होते अ, रामदास पाटील. अ, ते म्हणतायत की चार जून दिवशी अ, नक्की रिझल्ट कसा असेल हे जनता दाखवून देईल.